रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे शहराध्यक्ष अतुल नागटिळक यांनी याचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेले संविधान संपूर्ण देशाचे असताना त्या संविधानाच्या रक्षणासाठी केवळ आंबेडकरी समाज रस्त्यावर उतरतोय हे दुर्दैव असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. परभणीत घडलेल्या घटनेची तात्काळ चौकशी करून संबंधित आरोपींना शिक्षा व्हावी, अन्यथा रिपाई यापेक्षाही तीव्र आंदोलन करेल असा इशारा दिला. परभणी घटनेचे पडसाद आता राज्यभरात उमटू लागले आहेत. समाजातून तीव्र प्रतिक्रिया समोर येत आहेत. सोलापुरात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर शहर पोलिसांच्या वतीने मोठा बंदोबस्त जिल्हा परिषदेच्या समोर लावण्यात आल्याचे पाहायला मिळाले.
परभणी घटनेचा तीव्र निषेध, धिक्कार असो, धिक्कार असो. परभणी घटनेची चौकशी झालीच पाहिजे. परभणी घटनेची चौकशी झालीच पाहिजे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा,
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी, परभणी येथील घटनेची सीबीआय चौकशी, परभणी येथील घटना करणाऱ्या नराधमाला परभणी येथील घटनेची चौकशी, परभणी येथील घटनेची चौकशी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
जय भारत, जय भारत.
शांततेनं या ठिकाणी संयम राखावा, कारण ही आपल्याला उचकवण्याचं काम आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आंबेडकर समाजाने सत्ताधारी पक्षासोबत असेल, मित्रपक्षासोबत असेल, मतदान करून आपली आपली भूमिका आपल्या आपल्या विचारावर तरी चाललं, परंतु या माध्यमातून बौद्ध समाजाला टार्गेट करण्याची कुणाची भूमिका असेल तर निश्चित बौद्ध समाज एकत्र होऊन हा लढा यशस्वीपणे जिंकण्याचा प्रयत्न करील, हा आशावाद मी या निमित्तानं घेतो. गेल्या अनेक वर्षामध्ये महाराष्ट्राचा जर इतिहास आपण बघितला, 2008 साली खैरलांजीच्या दंगलीनंतर महाराष्ट्र शांत आहे आणि आज कुणीतर महाराष्ट्र पेटवायचं काम करतोय. दलितांना, मराठ्यांना आणि इतर सुवर्णांना पेटवून खऱ्या अर्थानं या दोन समाजामध्ये भांडणं लावण्याची भूमिका ज्याची कुणाची असेल ती भूमिका उधळून लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी बौद्ध बांधील करतील, हा आशावाद या निमित्तानं देतो. आणि मी सर्व आंबेडकर अनुयायांना, बौद्ध समाजातील सर्व कार्यकर्त्यांना विनंती करेन की कोणतीही गडबड गोंधळ काही न करता शांततेच्या मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेल्या विचारधारेनुसार तथागत भगवान गौतम बुद्धाच्या मार्गाने शांततेनं आंदोलन करून आपली भूमिका शासनापुढे मांडावी आणि ही भूमिका, हे प्रश्न सोडून घेण्यासाठी आपण प्रयत्न करा.
कॉम्बिंग ऑपरेशन जे झालं त्याच्या विरोधात
कोम्बिंग ऑपरेशनच्या विरोधात आठवले साहेबांनी त्या ठिकाणचे जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि त्या ठिकाणचे जे विभागीय महानिरीक्षक आहेत शहाजी उमप यांच्याशी चर्चा करून आठवले साहेबांनी कोम्बिंग ऑपरेशन थांबवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतला.
ते पोलीस कोठडीत जे मृत्यू झाला त्याच्या मागे कोण असेल? षडयंत्र आहे का?
आता हे तर षडयंत्र दिसते ना अगदी, ज्या अर्थी फक्त भारतीय संविधानाचीच होती, इतर का या त्या राज्यामध्ये अनेक राष्ट्रपुरुषाचे फोटो आहेत, पुतळे आहेत, अनेक समाधी आहेत, अनेक त्यांचे ज्या पद्धतीचे स्मारकं आहेत, तिथं न होता फक्त आंबेडकरी समाजाला करायचं, कारण आंबेडकर समाज हा भावनिक आहे, तत्पर उत्तर द्यायला तयार होतोय आणि केवळ ह्या समाजाला उचकवण्याची कुणाची भूमिका आहे हे सत्य जनतेपुढे यावं.
महायुतीचं स्वागत हे अशा घटनेने करायचं की विरोधकाचा डाव असू शकतो?
नाही, या संदर्भात पोलीस चौकशी करतील ना. आम्ही मागणी केली, आता मास्टर माइंड कोण आहे त्याचा काढा हुडकून. अगदी मास्टर माइंड ज्या अर्थी तो तपासामध्ये निघेल त्यानंतर सत्य परिस्थिती येईल.
साहेब, काल मंत्रिमंडळाचा मंत्र्यांनी
याचा याच्यात नाही.